सध्या महाविकास आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वादाची ठिणगी पडत आहे, धुसफूस सुरू आहे, जिकडे तिकडे नाराजी आहे. कारण विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर आपण पाहतोय की महाविकास आघाडी कुठेतरी खचलेली आहे. ज्या पद्धतीने, ज्या आत्मविश्वासाने महाविकास आघाडी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीला पुढे गेलेली होती, सामोरं गेलेली होती, परंतु तसा मात्र कुठलाही परिणाम झालेला नाही आणि महायुतीला मोठ्या प्रमाणात जागा मिळून महाविकास आघाडीचं पानिपत झालं. पुन्हा एकदा पानिपत खरं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं झालं. याच्यामध्ये खरं तर पिचल्या गेला तो म्हणजे शिवसेना, अर्थात उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट याच्यामध्ये पिचला गेला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी स्पष्ट सांगितलं की काँग्रेस आणि राष्ट्रवादीमुळे आमची कोंडी होत आहे, आम्हाला फारसं या पक्ष या युतीमध्ये करमत नाही असं त्यांना वाटलेलं आहे. आणि मग या आघाडीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये फारसं मन लागत नाही असे कार्यकर्ते एकीकडे बोलत असताना दुसरीकडे मात्र यांचा पक्ष फुटीरतेच्या उंबरठ्यावर पुन्हा एकदा आलेला असल्याची देखील चर्चा आहे. नेमका उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष फुटतोय का किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे पुन्हा शिवसेना विलीन करणार आहेत का, अशा विविध प्रश्नांना घेऊन आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर आपण पाहतोय एकनाथजी शिंदे यांनी बंड केला आणि 40 आमदार घेऊन गुवाहाटी गाठली आणि त्याच्यानंतरचं राजकारण आपल्या सर्वांना महाराष्ट्राला माहीत आहे. आणि या सर्वच घटनामध्ये आपण पाहतोय की दुसरीकडे मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं राजकारण आपण पाहतोय सर्वजण संपलं म्हटले, परंतु विधानसभा निवडणुकीच्या आधी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यांची राजकारणातली भाषा देखील बदलली, त्यांची विचार मंचावरची भाषा देखील बदलली, त्यांनी जे भाषणाची भाषा देखील बदलली आणि याच्यावरून सर्व जनतेला असं वाटलं की हिंदुत्वाची कुठेतरी कास सोडलेली आहे, हिंदुत्व सोडलेलं आहे, अशा नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया दिल्या. लोकांचं मत आलं की खरं तर बाळासाहेब ठाकरे यांचा विचार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सोडला आहे, काँग्रेससोबत जाऊन त्यांनी हा विचार सोडलाय अशी लोकांची धारणा झाली. आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लाडकी बहीण असेल किंवा हिंदुत्वाचा मुद्दा असेल, या सर्व मुद्द्याला धरून एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेला भरघोस अशी लोकांनी मते दिली आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादी सोबत गेल्यामुळे त्यांच्या पक्षाकडे खरं तर प्रामाणिक कार्यकर्त्यांनी, जुन्या कार्यकर्त्यांनी, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पाठ फिरवली आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं देखील पानिपत झालं. आणि मग अशा प्रसंगी आता आपण पाहतोय मुंबईमध्ये जिल्हाध्यक्षांचा आणि एकूणच मुंबईमध्ये महामेळावा झाला. त्यांच्या या महामेळाव्यामध्ये जिल्हा अध्यक्ष, जिल्हा प्रमुखांना खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जाहीर सांगितलं की ज्यांना ज्यांना हा पक्ष सोडायचा आहे ते जाऊ शकता, त्यांचे मला फोन नंबर द्या, जे या पक्षामध्ये राहून आता काहीच नाही असं म्हणत आहेत अशा लोकांचे मला नंबर द्या, मी त्यांना बघून घेतो, असा सल्ला देखील त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिला. आणि या पदाधिकाऱ्यांना सांगितलं ज्यांना जायचंय ते जाऊ शकता, माझ्यासोबत राहतील तेवढ्यांनाच घेऊन मी हा पक्ष चालवणार आहे, मला दुसऱ्या कोणत्याही पक्षात जायचं नाही, अशी थेट भूमिका त्यांनी मांडलेली आहे. खरं तर आमदार खासदार फुटण्याची चर्चा आज मोठ्या प्रमाणामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेमध्ये दिसून येते. आणि मग अशा प्रसंगी दुसऱ्या पक्षासोबत मी जाणं, मला जे काही सल्ले मिळत आहेत ते सल्ले मला मान्य नाहीत असं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जाहीर केलेलं आहे. ज्या खासदारांना, ज्या आमदारांना किंवा ज्यांना ज्यांना जायचंय ते जाऊ शकता, मला एकट्याला हा पक्ष चालवायचा आहे, मी एकटा या पक्षाला माझ्यासोबत राहिलेल्या लोकांना हा पक्ष घेऊन मी पुढे जाणार आहे. म्हणजेच काय तर दुसऱ्या पक्षात जाण्याचा सल्ला मला देऊ नका, दुसरा तिसरा पक्ष कोणता नाही, दुसऱ्या पक्षात म्हणजे शिवसेनेत पुन्हा विलीन होण्याचा सल्ला मला देऊ नका, असं स्पष्ट जाहीर त्यांनी त्या सभेमध्ये आणि मेळाव्यात त्यांनी सांगितलेलं आहे. मी पक्ष सोडणार नाही असंही ते स्पष्ट म्हणाले. खरं तर शिवसेनेचा हा जो मुंबईमधला मेळावा पार पडला, या मेळाव्यामध्ये त्यांनी आपल्या अनेक भूमिका जाहीर केल्या. त्यात सर्वात महत्त्वाची म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्वबळावर लढण्याची भूमिका देखील जाहीर केली. या भूमिकेने शरद पवार असतील किंवा इकडे आपण पाहतोय काँग्रेसचे सर्व नेते असतील, महायुती असतील, या सर्वच पक्षांना आश्चर्याचा धक्का बसला की कुठल्याही प्रकारचं पाठबळ सध्या तरी पक्षाकडे नसताना देखील फक्त एक विचारधारा शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव म्हणून सध्या ती शिवसेना जिवंत आहे असं नेटकऱ्यांचं मत आहे. आणि मग या प्रसंगी स्वबळावरचा नारा देणं किती रिस्की होऊ शकतं, काय होऊ शकतं हे त्यांनी जाहीर केलं. दुसरीकडे आपण पाहतोय की शिवसेनेचा या उदय सामंत असं म्हणतात, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उदय सामंत म्हणतात की 4 आमदार आणि 3 खासदार आमच्या संपर्कामध्ये आहेत आणि पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये फूट पडणार आहे असं त्यांनी विधान केलं आहे. या विधानावर देखील म्हणतात की ज्यांना ज्यांना जायचंय, जे जे लोक जाणार आहेत त्यांनी जरूर जावं, कारण मुंबईमधल्या या शिवसेनेच्या मेळाव्याला अनेक खासदारांनी आणि आमदारांनी याला प्रेझेंटी लावली नाही, अनुपस्थित होते, ते कोणीही उपस्थित राहिले नाही आणि याचा देखील धक्का खरं तर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना बसला. काही खासदार, काही आमदार या मेळाव्याला का नाही आले ही चर्चा देखील सुरू झाली. एकूणच काय तर हा पक्ष संपला असं नेटकऱ्यांचं मत आहे. हा पक्ष संपला असं शिवसेनेत काम करणाऱ्या, अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात काम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांचं मत आहे की हा पक्ष आता संपलेला आहे. अशा पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणतात की ज्यांना ज्यांना जायचं आहे त्यांनी त्यांनी जावं, मला हा पक्ष सोडायचा नाही, मी कुठल्याही पक्षामध्ये सामील होणार नाही. आणि मग आपण पाहिलं असेल की त्यांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका असतील, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, या सर्व निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वबळाचा नारा देणं आणि एकीकडे पक्षाला पुन्हा खिंडार पडते की काय, पुन्हा पक्ष फुटतो काय, अशा पार्श्वभूमीवर हा पक्ष असताना स्वबळाचा नारा देणं खरं तर हे सर्वच पक्षांना आश्चर्य वाटण्यासारखी बाब होती. परंतु शिवसेनेमधल्या काही कार्यकर्त्यांचं, अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतल्या काही कार्यकर्त्यांचं काही मत आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की आपण विचारधारा सोडली असा मेसेज लोकांमध्ये गेला, आपण हिंदुत्व सोडलं असा मेसेज गेला, आपण काँग्रेस राष्ट्रवादी सोबत जायला नको होतं, त्यामुळं आपलं नुकसान झालं असं पक्षाच्या मेळाव्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी मत व्यक्त केलं आणि म्हणून स्वबळाचा नारा दिला. स्वबळाचा नारा दिल्यानंतर कदाचित जुने कार्यकर्ते, जुने पदाधिकारी पुन्हा काँग्रेसकडे, शिवसेनेकडे येतील आणि पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट जो आहे पुन्हा नव्यानं चांगला शिवसेना म्हणून उभा राहील असं देखील निरीक्षण काही कार्यकर्त्यांनी मांडलं. दुसरं निरीक्षण असं मांडलं की आपला विधानसभेला पराभव हा काँग्रेस सोबत गेलो म्हणून झाला आणि म्हणून चांगला प्रभाव आपण विधानसभेमध्ये पाडू शकलो नाही, अशा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सोडून द्या असा देखील सल्ला नेटकरी देत आहेत, सर्वसामान्य कार्यकर्ते देखील देत आहेत. आणि अशा प्रसंगी काँग्रेस राष्ट्रवादीला सोडून पुन्हा एकदा वंचित सोबत जाऊनच आपण काहीतरी करू शकतो, कारण आपण कुठेतरी आपल्या विचारधारेवर ठाम राहिलो नाही, बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या विचारधारेवर ठाम राहिलो नाही, आपण मराठी लोकांचा मुद्दा सोडला, आपण हिंदुत्वाचा मुद्दा सोडला, त्यामुळे आपण काँग्रेससोबत गेलो, राष्ट्रवादीसोबत गेलो आणि या सर्व कारणांमुळे विधानसभेला पराभवाला समोर जावं लागलं. या सर्वांना सोडून जर आपण स्वबळावर गेलो तर नक्कीच आपण बाकी सर्व पक्षांपेक्षा चांगली प्रगती करू शकतो असं कार्यकर्त्यांचं मत आहे, नेटकऱ्यांचं मत आहे आणि सर्वांनी हा सल्ला देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना दिलेला आहे. आणि याच मेळाव्यातून उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणतात, माझा पक्ष फुटला तरी पुन्हा फुटला तरी हरकत नाही, परंतु मी माझा पक्ष सोडणार नाही, कुठे विलीन होणार नाही आणि स्वबळावर निवडणुका लढवून मी पुन्हा एकदा पक्षाला उभं करणार आहे उरलेल्या कार्यकर्त्यांना घेऊन. धन्यवाद.